जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अंगापूर येथे माननीय पेलवान विक्रमसिंह फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे अंगापूर मैदानामध्ये छोट्या ड्रायव्हर कोरायकर यांच्यावरती बॅन आणण्यात आला आहे. तर मित्रांनो, सेमीमध्ये आपल्याला छोट्या ड्रायव्हर कोरायकर कोणतीही गाडी हाणताना दिसणार नाहीत. तर मित्रांनो, छोट्या ड्रायव्हर कोरायकर यांच्यावरती कारवाई देखील करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या मौजे अंगापूर मैदानामध्ये नेमका काय प्रकार घडला, छोट्या ड्रायव्हर यांच्यावरती का बॅन आणण्यात आला, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
या ठिकाणी गाडी क्रमांक शेवटच्या गटामध्ये 58 मध्ये वायकरांची गाडी आणलेली छोट्या ड्रायव्हर कोराळकर, आपण स्टेज बसायचं. आपल्याला सातारा तालुका बैलगाडी संघटना, अखिल भारतीय संघटनेचे पदाधिकारी आपल्याला इथं बोलवत आहेत, आपण स्टेजकडे यायचं आहे. छोट्या ड्रायव्हर कोराळकर ताबडतोब स्टेजकडे यायचं. आपल्याला इथं सातारा तालुक्यातले पदाधिकारी बोलवत आहेत, या इकडे.
असं मग आम्ही बी दाखवलं असतं की अक्षयला का बैल.
बोल की.
होय अक्षय, अक्षय हो सर, मग आम्ही बी आमची बैल दाखवून पळवली असती की.
तुझ्याकडे
की मग आम्ही बी आमची म्हणजे अक्षय, हे असं असतं का? तू
अरे, मी काय म्हणतोय, इथं
छोट्या ड्रायव्हर बोलतोय, सांगतो.
हॅलो, मी छोट्यावर बोलतोय. आता खाली का नाही, माझी चुकून माझ्याकडनं बैलाला मारहाण झाली, दोन फोक लावलं बैलाला, ह्या पुढे माझ्याकडनं चुकी होणार नाही.
गाडी हाणता येणार नाही तुला.
आता तुमचा निर्णय.
आणि लक्षात घ्या, छोट्याने चूक मान्य केली, परंतु आज या मैदानात छोट्याला कुठल्याही प्रकारे गाडी हाणता येणार नाही आणि काही कायदेशीर कारवाई केली जाईल ते या ठिकाणी संध्याकाळी आपल्याला सातारा तालुक्याचे पदाधिकारी कळवतील.